आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या औचित्याने मेडिकवर हॉस्पिटल्स नवी मुंबई यांनी समाजात उत्तम कामगिरी बजावणाऱ्या महिलांचा सत्कार केला. सौ स्वप्नाली कदम, भारती विद्यापीठ रवींद्रनाथ टागोर स्कूल ऑफ एक्सलन्सच्या अध्यक्ष यांना या ठिकाणी गौरवण्यात आले. दीपाली पाटील, P I Kharghar, Kumari Sneha Patil, P S I Kharghar, Kumari Meera Suresh, ठाण्यातील सामाजिक कार्यकर्त्या, श्रीमती लीना गरड, फोरम खारघर, सौ स्वाती पांडुरंग नाईक, पत्रकार, झी न्यूज आदी महिलांच्या कार्याचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान त्यांना स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील माझ्या योगदानाबद्दल मला या ठिकाणी सन्मानित करण्यात आले, हीच माझ्या कामाची पोचपावती आहे. माझ्या या प्रवासात मला सहकार्य करणाऱ्या सर्वच महिलांचा हा सत्कार आहे. या ठिकाणी महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. आज विविध क्षेत्रात महिला आपली एक नवी ओळख निर्माण करत असून या स्त्री शक्ती कार्याची दखल घेतल्याबद्दल आणि त्यांना सन्मानित केल्याबद्दल मेडिकवर हॉस्पिटलचे खरोखरच कौतुक वाटते, अशी प्रतिक्रिया सौ स्वप्नाली कदम, भारती विद्यापीठ रवींद्रनाथ टागोर स्कूल ऑफ एक्सलन्सच्या संस्थापक आणि कोवीच्या अध्यक्ष यांनी व्यक्त केली. सर्व क्षेत्रात महिलांनी बजावलेल्या उल्लेखनीय कामगिरीची ओळख करून देणारा हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आहे. या सर्वच महिलांचे कार्य आणि त्यांचा इथपर्यंतचा प्रवास प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या गौरवण्यात आलेल्या महिलांचे कार्य खरोखरच वाखणण्याजोगे असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर माताप्रसाद गुप्ता, मेडिकवर हॉस्पिटलचे केंद्र प्रमुख यांनी व्यक्त केली. ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई, Panvel Varta न्यूज.
खारघरच्या हॉस्पिटलमध्ये घेतला. वुमेन्स डे हा सेलिब्रेट करण्याचं अम, सगळ्यांनाच उत्सुकता होती, आम्हा सगळ्यांनाच. अम, इथे खारघरमध्ये भारती विद्यापीठ आणि मेडिकवरचं एक कोलॅबरेशन केलेलं आहे आपण आणि अम, ह्याच्यामध्ये अम, आज कार्यक्रम घेतला कारण की इथल्या ज्या खारघरमधल्या काही महिला आहेत अ, त्यांना आज अ, आम्ही ठरवलं की सगळ्यांना जरा फेलिसिटेट केलं पाहिजे. विविध वेरियस इंडस्ट्रीजच्या महिला होत्या, अम, काही पोलीसमधल्या होत्या, काही सोशल वर्क करणाऱ्या होत्या, अ, एखादे जर्नलिस्ट क्षेत्रातल्या होत्या आणि अ, काही नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या पण होत्या. अशा ह्या महिला ज्यांनी खूप सगळं इथे काम केलं आहे ह्या परिसरामध्ये, अशा ह्यांना आम्ही आयडेंटिफाय करून ह्यांना एक फेलिसिटेट करायचं म्हणून हा आज कार्यक्रम घेतला होता. सो मेडिकवरचं सुद्धा मी अम, खूप कंग्रॅच्युलेट करते की असा कार्यक्रम त्यांनी आयोजित महिलांसाठी आणि अ, आज या महिलांना ज्यांना फेलिसिटेट केलं त्यांचं पण मी खूप खूप अभिनंदन करते. Many congratulations to each one of you. Thank you very much.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.